कर्मदंड मराठी वर्त, लढा सत्याचा.
श्री सिद्धरामेश्वर महाराजांची साठावी पुण्यतिथी उत्साहात साजरी. मुरुम, तारीख आठ. मुतकन्ना गल्ली येथील सिद्धरामेश्वर मठात श्री सिद्धरामेश्वर महाराजांची साठावी पुण्यतिथी विविध धार्मिक कार्यक्रम व उत्साहात साजरी करण्यात आली. येथील मठात श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी इसवी सन एकोणीसशे पासष्ट साली जीवन समाधी घेतली होती. इसवी सन एकोणीसशे पासष्ट पासून यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांनी साजरी केली जाते. त्याचबरोबर सिद्धरामेश्वर मठाच्या वतीने विविध सामाजिक कार्यक्रमांतर्गत श्री गणेश स्थापना, नवरात्र उत्सव अगदी मोठ्या भक्तिभावाने साजरी केले जाते. आज दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी सकाळी आठ वाजता महाराजांच्या समाधीस्थळी व त्यांच्या प्रतिमेस पूजा अर्चना करण्यात आली. मठाच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. असंख्य भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. अध्यक्ष माधवराव पाटील, उपाध्यक्ष राजेंद्र मुतकन्ना, सेक्रेटरी राजशेखर मुतकन्ना, सदस्य चंद्रशेखर मुतकन्ना, नागेश मुतकन्ना, रवी मुतकन्ना, विश्वनाथ मुतकन्ना, प्रशांत मुतकन्ना, मनीष मुतकन्ना, पंडित मुतकन्नासह हनुमंत मुतकन्ना, अप्पू ख्याडे, महेश मुतकन्ना, धनंजय मुतकन्ना, नागेश पाटील, लिंगराज मुतकन्ना, सागर राजपूत, अविनाश शेळके आदींनी परिश्रम घेतले.
कर्मदंड मराठी वर्त, लढा सत्याचा.